कोणी विचार करायचा नाही टोल नाक्याला. इकडे आगरी आदिवासी समाजावर विचार करून तू काही निर्णय करा. आंडू पांडू नाही आहोत आम्ही. विचार करा, नंतर यायचं आमच्या क्षेत्रामध्ये. आम्हाला आमदार खासदारांची गरज नाही लागत. करोडे खाता, पैसे खाता, सर्व खाता.
हा,
चिटणीस तुझा तू तुझा तुझा वाट लावशील तुझी.
चोर
तुला चोर आहे, चोर आहे, चोर आहे. अरे याच्याकडून उत्तर घे ना, उत्तर घे ना, याच्याकडून उत्तर घे ना. ए, उत्तर दे ना, उत्तर दे, उत्तर दे, उत्तर दे ना.
नाही तर काय, परत येऊ नको बरं तोंड दाखवायला, नाही तर गाडीच फोडून टाकेल.
ए, गाड्या काढ, गाड्या काढ.
हा, सहाशे करोड खाल्ले. हा, खड्डे नाही का काय नाही येतात.
पळाला, पळाला. ढाणा नाही, ढाणा नाही, पळायचं इकडून. वसई विरार आहे, नाही जमिनी खायला तुम्हाला.
हा, आगरी आगरी.
मागण्या काय होतं काय?
अहो, पळायचं. मंत्री पळताना शूटिंग करा. मंत्र्याला युटर्न मारलाय, मंत्र्याला युटर्न मारलाय,
हा, आता रॉंग साईड चालतंय का? आता रॉंग साईड चालतंय.
मंत्र्याने युटर्न मारला.
हा, आता रॉंग साईड चालतंय का?
जायचं, चला लाईनीत, चला लाईनीत.
हो, राहू द्या.
रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत चला, लाईनीत चला, लाईनीत जायचं.
आम्ही रोज ट्रॅफिकचे हाल करतो सर.
रॉंग साईड नाही जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
रॉंग साईड नाही मारायचं, जाऊ दे सरळ, जाऊ दे रॉंग साईड,
आम्ही काय आम्ही काय लाईनीत जायचं, लाईनीत जायचं.
जायचं सरळ. आम्ही आम्ही रॉंग साईड जायची, पोलिसांनी आम्हाला अडवायचं.
आम्ही बघतो.
यांना बरं रस्ते. आता ट्रॅफिक सहन करा.
आम्हाला नाही,
हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय. हा, एवढ्या वर्ष ट्रॅफिक सहन करतोय.
लाईनीत जायचं.
हा, आम्ही नाही रॉंग साईड
रॉंग साईड नाही, सरळ जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं. रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
जाऊ दे. आमची पोरं कशी जातात ट्रॅफिक मधून?
रॉंग साईड नाही जायचं, सरळ जायचं, सरळ जायचं.
हा, आमचे सण नाही काय नाही. हा,
रॉंग साईड तुमच्या विचार जीवाला धोका आहे.
जा जा आता. हा,
सरळ जायचं, सरळ जायचं. वाहतूक मधून जायचं, वाहतूक मधून जायचं. रॉंग साईड नाही जायचं.
मग ऍक्सिडेंट होतात रॉंग साईडने.
सरळ जायचं, सरळ जायचं. चला सरळ जा. पळा पळा घेऊन. वसई विरार आहे, ठाणा नाही तुम्हाला.
आम्ही ठाण्यावाल्यांसारखे ऐकून नाही घेणार.
लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, लाईन सोड, परत लाईन सोड, लाईन सोड.
बसतात वसई विरार वाले ऐकणार नाही, आगरी आहोत, समजलं?
चल.